रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे. तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असा किंवा तुम्ही बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या परंपरेला मानणारे असा किंवा तुम्ही अन्य संघटना बामसेफ, संभाजी ब्रिगेड किंवा कोणत्याही पुरोगामी चळवळीमध्ये असा, या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. मित्रांनो, आता सकाळी sanjay raut यांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये sanjay raut म्हणाले की जसे ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू पोप असतात किंवा वेगवेगळ्या धर्माचे त्यांचे धर्मगुरू असतात, त्याच पद्धतीने हिंदू धर्माचे धर्मगुरू हे shankaracharya आहेत. आणि अशा शंकराचार्याबद्दल नारायण राणेंनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याची नारायण राणे यांनी माफी मागितली पाहिजे. मित्रांनो, मुळात प्रश्न निर्माण हा होतो की मनुवादी व्यवस्थेला, मनुस्मृतीला मानणारे shankaracharya हिंदू धर्माचे प्रमुख असू शकतात का? मित्रांनो, जी मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली त्या मनुस्मृतीचं जाहीर समर्थन करणाऱ्या शंकराचार्यांना जर sanjay raut त्यांचं समर्थन करत असतील तर याचा पुरोगामी मंडळींनी विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, शंकराचार्यांचा नरेंद्र मोदींना विरोध यामुळे आहे की जर नरेंद्र मोदींचा स्पर्श प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला जर झाला तर तो स्पर्श या शंकराचार्यांना मान्य नाही, कारण नरेंद्र मोदी हे ओबीसी आहेत. आता नरेंद्र मोदी स्वतः त्या व्यवस्थेचे समर्थक आहेत. ती व्यवस्था मजबूत करण्याचं काम नरेंद्र मोदी चोवीस तास करत आहेत. हा भाग जरी आपण वेगळा ठेवला, येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की नरेंद्र मोदी आणि shankaracharya या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आपल्याला ना नरेंद्र मोदीची बाजू घ्यायची आहे ना शंकराचार्याची. परंतु असं होताना दिसत नाही. काॅग्रेस असेल, shivsena असेल किंवा अन्य अनेक पुरोगामी हे शंकराचार्याची बाजू घेत आहेत. याचा अर्थ तुम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेच्या विरोधात काम करत आहात. जी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली त्या मनुस्मृतीचं समर्थन shankaracharya करत आहेत. म्हणजे शंकराचार्याचा धर्म हा मनुवादी धर्म आहे, नरेंद्र मोदींचा धर्म हा राजकीय आहे आणि तिसरा जो हिंदू धर्म आहे, जो वारकरी साधू संतांचा धर्म आहे, ज्या धर्मामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हा जो सहिष्णू धर्म आहे या धर्माला स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानतात, या धर्माला माननीय prakash ambedkar साहेब मानतात. परंतु आज shivsena शंकराचार्याच्या मनुवादी धर्माचा पुरस्कार करत आहे. म्हणजे shankaracharya म्हणजे हिंदू धर्माचे प्रमुख असं समजत आहे, परंतु तसं काहीही नाही.
या शंकराचार्यांना आव्हान देण्याचं काम स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलं होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शंकराचार्यांना आव्हान देत क्षात्र जगद्गुरूची स्थापना केली होती. पुढे ती मराठ्यांना टिकवता नाही आली, परंतु हा संघर्ष शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना माहीत असायला हवा. आपल्या चळवळीतील अनेक कार्यकर्ते सुद्धा शंकराचार्याची बाजू घेत आहेत. म्हणजे ज्या लोकांचा अर्धवट अभ्यास आहे, अर्धवट ज्ञान आहे, अर्धवट वाचन आहे, ज्यांना शिवराय फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा कळलेली नाही, ही परंपरा कळलेली नाही, हा अभ्यास नाही, वाचन नाही, केवळ वरवरचं पुरोगामित्व हे आपल्याला धोक्यात आणणार आहे. आपण पुरोगामी किंवा प्रतिगामी होण्यापेक्षा सत्यशोधक होणं गरजेचं आहे. मित्रांनो, काँग्रेस पार्टीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली दिल्लीमध्ये, त्यामध्ये सुद्धा त्यांनी शंकराचार्याचं समर्थन केलेलं आहे. मित्रांनो, आता काही जण असं म्हणतील की या सर्वांशी वंचित बहुजन आघाडीचा काय संबंध? मित्रांनो, vanchit bahujan aghadi हा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि आज देशामध्ये हा प्रश्न प्रामुख्याने उद्भवलेला आहे आणि अशामध्ये आपण सुद्धा या कृतीचा, घटनेचा विचार केला पाहिजे, यावर आपलं मत मांडलं पाहिजे. स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये अशा घटनेवर त्यांचं मत मांडत होते. त्यामुळेच मित्रांनो मी म्हणत आहे की शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, हे नकली पुरोगामी आहेत. शिवसेनेला प्रबोधनकार ठाकरे कळालेले नाहीत. आज केवळ भारतीय जनता पार्टीने त्यांना धोका दिलेला आहे, म्हणून त्यांनी तात्पुरतं पुरोगामित्वाचं ढोंग केलेलं आहे. वास्तविक यांना शिवराय फुले शाहू आंबेडकर ही परंपरा कळालेली नाही. ज्यांना स्वतःच्या घरातील प्रबोधनकार ठाकरे कळाले नाहीत, जे आजही रोखठोक भूमिका घेऊ शकत नाहीत, अशा लोकांकडून अपेक्षा करणं हे शंभर टक्के चूक आहे. मित्रांनो, खास करून मी हिंदू आहे आणि त्यामुळे मला हा बोलण्याचा शंभर टक्के अधिकार आहे, कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्मातील जे पाखंड आहे त्याचं खंडन हे झालंच पाहिजे आणि हेच वारकऱ्याचं काम आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.